तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
परिते म्हाळुंगे मार्गावर टू व्हीलर व ट्रकच्या अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार झाला. विजय शंकर कांजर, वय चव्वेचाळीस, राहणार निगवे खालसा असे त्याचे नाव आहे. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की karveer तालुक्यातील निगवे खालसा येथील विजय कांजर हे म्हाळुंगे मार्गे परितेकडे गाडी क्रमांक एम एच झिरो नाईन चोवीस त्र्याऐंशी या स्कूटीवरून निघाले होते. यावेळी देवर्डेखडी येथे परितेहून म्हाळुंगे गावाकडे निघालेला कौलव येथील ट्रक क्रमांक एम एच अकरा एम सत्तावन्न एकसष्ट याची व दुचाकीची जोरात धडक बसल्यामुळे दुचाकी स्वार ट्रकच्या पुढच्या चाकाखाली सापडला. त्यामुळे विजय कांजर यांच्या शरीराचा चेंदामेंदा झाला होता. त्यामुळे ते जागीच ठार झाले. या अपघाताची वर्दी परिते पोलीस पाटील पूजा रणजित पाटील यांनी karveer पोलीस ठाण्यात दिली. करवीरचे पोलीस उपनिरीक्षक युवराज फोंडे यांनी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. karveer पोलिसांनी अपघाताचा पंचनामा करून ट्रक व दुचाकी ताब्यात घेतली. ट्रक चालक देवदत्त चौगले karveer पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. घटनास्थळी कौलव, निगवे, परिते, म्हाळुंगे गावच्या ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी गर्दी केली होती. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.